बघा, रात्रीपासून जी पावसाचं आगमन झालेलं आहे तर चालूच आहे आणखीनही पाऊस. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि बघा पाऊस एकदम रिमझिम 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 जसं चालू होतं ना पहिलं तसं आणखीन चालू झालेलं आहे. आणि माझ्या बाल्कनीमध्ये बघा कसला राडा झाला, म्हणजे कारण असा पाऊस आला तर ते सगळ्या गोष्टी मी ज्या ठेवल्या होत्या बाहेर ना, कारण रोज मी बाहेरच ठेवत असते, तर आज पाऊस आला त्यामुळं तर भिजल्या होत्या. आणि ही लाडूची छत्री आहे, तर ती क्लासला गेली आणि ह्यांनी छत्री घेऊन आले वापस आणि मी अशी वाळू घातलेली आहे आज. तर हे सगळं धुईला लागणार आहे मला, हे असंच व्हायला लागले इथं. आणि ही आहे मी की अजून माझं बरंच उरकायचं राहिलेलं आहे, झोप झालेली आहे आणि लाडू क्लासला गेलेले आहे, हे सोडून आले जाऊन. आणि अजून आहे ना आता नाश्त्याची वगैरे तयारी करायची आहे, नंतर स्वयंपाक करायचा आहे. पहिलं आता हे बाल्कनीमधलं मला उरकून घ्यायला लागेल, कारण मला रात्री पाऊस आलेला माहीतच नाही, कारण 10 वाजेपर्यंत तर काय पाऊस नव्हता आणि नंतर सुरू झाला वाटतं. तर ते असा पाऊस आला ना की ते पूर्ण बाल्कनीमध्ये सगळं पाणीच पाणी होतं. तर खुर्च्या वगैरे सगळं बाहेरच ठेवलेले होते मी, कारण सगळं घरामध्ये तरी कसं ठेवणार म्हणून बाल्कनीमध्ये ठेवत असते मी. पण ते आज झालेलं आहे राडा, तर पहिले हे उरकून घ्यायचं, नंतर आंघोळ वगैरे करायची आणि तिथून पुढं मग बाकीचे कामं. तर आज आहे श्रावणमधला पहिला दिवस आहे, श्रावण महिना चालू झाला आहे. तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कोण कोण उपवास पकडणार आहे महिन्याचा बरं का पूर्ण, तर माझा तर असतो दरवर्षी महिन्याचा उपवास असतो आणि यावर्षी आहे. तर अगोदर मी आता हे सगळं करते, कारण तुम्हाला दाखवत नाही आता, कारण मला शूट करायला कोण नाही आहे घरी, मी एकटीच आहे. आणि हे आहेत घरी, यांची सुट्टी आहे, पण हे आता लाडूला म्हणजे सोडलं आहे आणि घरी आले आणि नंतर मग आता बाहेर कुठंतरी गेले आणि तिकडून तिकडे तिला घेऊन येणार आहेत. तर शूट करायला कोण नसल्यामुळे मी आता हे सगळी साफसफाई करून घेते आणि फ्रेश होते आणि नंतर तुमच्याशी भेटते, म्हणजे बोलते. <laughs> गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे आपली सुरुवातीला सकाळची सुरुवात, कारण पार्स वगैरे सगळं काम करून झालेलं आहे. आता स्वयंपाक झाला होता, नित्यसेवा झाली होती आणि आता मला रील्स बनवायच्या होत्या, त्यासाठी मी तयार होत होते. आणि प्लस बाहेर आज इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, तर मी आज चाललं होतं की भिजून रील्स बनवावे, पण मला भिजणं अजिबात सहन होत नाही. तरी बघू होईल तितकं शक्य, म्हणजे एखादी तरी रील्स मी आज पावसामध्ये बनवणारच आहे, हे माझ्या डोक्यामध्ये होतं. अगोदर बनवून घेईन दुसऱ्या आणि नंतर मग जी शेवटची रील्स आहे ती मात्र मला पावसामध्ये बनवायची होती, कारण पूर्ण बाल्कनीमध्ये पाऊस आहे आज. आणि हे घरी होते तर ह्यांचं दिवसभर चालू असतं. पाऊस म्हटलं की चहा भजी जे काय ते म्हणजे जे तळण्याचं असतं ते पापुड्या खातील, चहा पितील. चहा तर सारखा सारखा म्हणजे काय सारखा खूप चहा पितात. तर त्यांचं चाललं होतं, चहा बनवत होते ते आणि मला बोलत होते तू घेते का? मी म्हणलं सकाळपासून 4 वेळा चहा झाला आहे तुमचा आणि आणखीनही चहा बनवत आहे. कशाला? हां? कशाला? काय नाही?
काय आता गुळ आणायचा आहे का? इतका चहा कसं घेऊ घेऊ शकतात काय मला तर अजिबात कळत नाही. एवढा चहा घेतात आणि जेवण मात्र म्हणाल तर एकदम कमी, म्हणजे खूपच कमी. माझं तसं काही नाही. मला चहा म्हणलं की मला जर चहामध्ये जर काही खायला असेल, खारे टोस्ट, बिस्किट, तर मी चहा घेते दिवसभर. तेही दिवसभर घेत नाही. सकाळचा थोडासा, दिवसभर मी अजिबात चहा घेत नाही. चहा जर जास्त झाला तर माझं डोकं दुखतं, मला खूप त्रास होतो. त्यामुळं चहाचा आणि माझा काही काही संबंध नाही. आणि ह्यांचं म्हणाल तर ह्यांना दिवसभरही तुम्ही जेवायला नाही दिलं तरी चालेल, पण चहा जे द्यायचा, बापरे, हे दिवसभर त्या चहावरती राहू शकतात. माझं तसं अजिबात नाही. मी एक टाईम का होईना, एकच टाईम जेवल, पण जेवण मला दुपारी 12, 1, 1:30पर्यंत माझं जेवण असतं, म्हणजे जास्तीत जास्त 2पर्यंत. मग मला दिवसभर नाही काय दिलं तरी चालतं. पण ह्यांचं तसं अजिबात नाही. ह्यांना जेवण नाही दिलं तरी चालेल, पण चहा मात्र पाहिजे. मग ह्यांना भाजी, भाकर, चपाती अशा गोष्टी नको आहेत. ह्यांना वेगळ्या गोष्टी पाहिजेत. म्हणजे भजी म्हणा, म्हणजे म्हणतात ना चटरपटर गोष्टी, अशा गोष्टी आवडतात ह्यांना जास्त. आणि माझं तसं नाही. मला भाकरी पाहिजे, म्हणजे जे प्रॉपर आपलं महाराष्ट्रीयन जेवण आहे ते, डाळ पाहिजे, भात पाहिजे, चपाती पाहिजे, त्यासोबत काहीतरी सुकी थोडीशी भाजी पाहिजे. हे जेवण माझं प्रॉपर जेवण आहे हे माझं. आणि मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे. मग तुम्ही बरं दुसरं काही नाही दिलं तरी चालेल. मग मी वडापावपासून लांब राहते. हा, मला आवडते पाणीपुरी. पाणीपुरी तीही खूप जास्त नाही, 3-4 पुऱ्या खाल्ल्या की त्यांनाही मन भरतं माझं. हे असेच आहे. आणि ह्यांना ह्या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. हे बोलतात तू अशी कशी, म्हणजे तुला जे चटरपटर गोष्टी आहेत त्या आवडत नाहीत आणि ज्या घरातल्या गोष्टी आहेत त्या आवडतात. पण मग आहे ते आहे, आता करणार काय ना, मला नाहीत आवडत. आणि मग मला ते नाही आवडत की खायचं परत आणखीन बिमार पडायचं, सारखं हॉस्पिटलमध्ये जायचं, तसं तेही मला आवडत नाही. आणि ह्यांचं तसं आहे. मग होईल तितकं बाहेरचं खायचं आणि होईल तितका वेळ त्या दवाखान्यामध्ये, महिन्यात 4 बाऱ्या त्या दवाखान्यामध्ये जायचं, हे मला जमत नाही. मग माझं कसं असतं, घरचा स्वयंपाक करणे, घरचंच खाणे, टेन्शन बिना टेन्शनचं राहणे, हे असं असतं. तर चला असो, हे काय प्रत्येक घरामध्ये एकतरी माणूस असंच असणार आहे. माझ्या घरामध्ये हे आहेत, तुमच्या घरामध्ये दुसरं कोणी असेल, कुठं नवरा असेल तर कुठं बायको असेल, पण प्रत्येक घरामध्ये एक नमुना असा हा असतो म्हणजे असतोच. मात्र माझ्या घरामध्ये मी सोडून आमचे हे आहेत. तर चला, व्हिडिओ जर बघितला तर म्हणते छानच माझे उद्धार केलेले आहेस तू. शक्यतोवर तर पाहत नाहीत ते आपले व्हिडिओ, कारण त्यांना आवडत नाही आहेत. <laughs> आणि हे अगदी खरं आहे, ते पाहत नाही आहेत व्हिडिओ माझे. तर असं त्यामुळंच मी एवढं चटरपटर केलेलं आहे, नाहीतर मग माझी काही खैर नाही म्हणते. माझा खूपच छान उद्धार केलेला आहेस. तर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडलेला असेल की आज म्हणजे तयार होत आहे, काय करायचं आहे. तर मला रील्स बनवायचे आहेत आणि बाहेरही जायचं आहे. लाडूच्या शाळेमध्ये आज पेरेंट्स मीटिंग आहे.
तर हे आहेत घरी, पण हे बोलले मला की तू तुझं बघ मीटिंग वगैरे, तू तुझे अटेंड कर, तू तुझी जा. तर मग मी विचार केला, म्हणलं थोडासा वेळ आहे, अगोदर रेडी होते आणि असंही मला साडी घालायचीच होती मीटिंगला जाण्यामुळं, तर म्हणलं रील्स बनवून घेऊया. कसं ना, प्रत्येक काम हे वेळेच्या वेळी झालं पाहिजे, तर त्यामुळं मग म्हणलं थोडंसं एक्स्ट्रा अगोदर 10-5 मिनटांना तरी तयार होऊया आणि रील्स बनवूया. तर मी 10-5 मिनटं म्हणण्याच्या अगोदर मी बरोबर 1 ते 1.5 तास अगोदर तयार झाली आणि रील्स बनवायला घेतली होती, म्हणजे करणार आहे, अजून तरी तयारच होत आहे. तर बरोबर तुम्हाला एकदम तरी कमी वेळ लागतो मला तयार व्हायला. मी काही जास्त मेकअप वगैरे काही करत नाही, माझं जास्त फक्त लिपस्टिक, काजल, पावडर आणि थोडीफार क्रीम. खूप असं प्रॉपर मेकअप वगैरे करत नाही. आणि नुसतं पेरेंट्स मिटिंगला जायचं आहे, तर हे पुन्हा नंतर जायच्या टायमाला सगळं मला धुवून जायला लागणार आहे चेहरा वगैरे. मी मेकअप करून अजिबात बाहेर जात नाही. तुम्ही म्हणताना असं कसं, तर हो अगदी खरं आहे. मी मेकअप लिपस्टिक स्टिक सध्या बाहेर लावून जात नाही. हां, बाहेर जाताना फक्त असतं कानातलं, टिकली आणि सिंदूर, हे एवढंच मेकअप असतं माझं. तर आता हे रील्स बनवायचे आहेत म्हणून थोडीफार तयार झालेली आहे. हे सगळं धुणार आणि नंतर मीटिंगला जाणार. तर चला फायनली तयार झालेली आहे, पण अजूनही टिकली लावायची राहिली आहे. जर टिकली नाही लावली तर शिंगार पूर्ण होणार नाही माझा. आणि ह्यांच्याशी गप्पा मारत मारत चाललेलं होतं माझं. तर हे चहा घेत आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. यांनी माझ्यासाठी बनवला होता, पण मी अजिबात चहा घेणार नाही. आणि चहा बनवलेला आहे यांनी गुळाचा.
क्या हो रहा है?
तयार होईल, तयार तयार होईल, तयार.
बाहर चलने का? बाहर
चला बाहेर येते की.
चलो.
चहा घ्या तुम्ही, जाऊ बाहेर. बापरे, एवढा टाइम झाला. तर बघा झाली रेडी, एकदम कमी वेळेमध्ये, कमी टायमामध्ये आणि एकदम साधी आणि सिंपल. बाहेर जायचं तर आंबाडावरती बांधलेला आहे, म्हणजे पाऊस यायला बाहेर अजिबात केस भिजली नाही पाहिजे. हे बघा साडी वेअर केली, खूप छान, खूप दिवसाने छान वाटत आहे. साडी घालायची सोपी आहे, पण आवरायची खूप अवघड आहे. मला घालायला खूप आवडते साडी, पण मग काम सुचत नाही काय साडी.
तर मीटिंगवरनं जाऊन आले आणि ह्यांची फरमाईश होती, ह्यांना खायची होती गुलगुले. तर मी इथं गुलगुले बनवून घेत होते, कारण तुम्हाला तर सांगितलंच मी, ह्यांना गोड खूप आवडतं आणि भजी खूप वेळा खाल्ली ह्यांनी आता, पण कंटाळा आला असेल तर आज बोलले गुलगुले कर. तर मी इथं गुलगुले करत होते. तर हे बघा एवढे करून झालेले आहेत, एकदम कडक कडक मस्त, खूप छान लागतात खायला. ह्याची खाण्याची पद्धत वेगळी, म्हणजे काही ठिकाणी दह्यात खातात, काही ठिकाणी म्हणजे जसं ज्यांना आवडेल तसं खातात. तर ह्यांची पद्धत वेगळीच आहे, ह्यांना तूप आणि गुलगुले खूप आवडतात. तर आता हे गुलगुले खाणार हे तुपासोबत. आता हे जेवण वगैरे काहीही करत नाहीत. आता हे केले ना एकदा टेन्शन नाही ह्यांचं. आता हे गरम गरम आता तूप घेतील एखाद्या वाटीमध्ये आणि तुपासोबत गुलगुले तुम्ही कधी खाल्लेले आहेत का, मला नक्की सांगायचं आहे कमेंटद्वारे. पण हे तर
चला इथंच व्हिडिओचा मी एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.